नमस्कार प्रियता.
नमस्कार. वा वा, अगदी वेळेत आलेलात तुम्ही. माझी पूजा झालेली आहे गुरुवारची.
प्रसन्न सकाळ प्रियाताईंच्या घरची.
<laughs> आज गुरुवार आहे, त्यामुळे आज शूटिंग असेल काही असेल तरी पूजा आणि सगळं केल्याशिवाय, तशी रोजच पूजा होते घरात, पण आज जरा सागर संगीत असतं.
या.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद स्वामी समर्थ महाराज की जय.
ताई, देवपूजा तर झालेली आहे, प्रसन्न सकाळ केली अगदी तुम्ही आमचीही. पण रोजचं रुटीन कसं असतं घरातलं, म्हणजे शूटला जाण्याच्या आधी, कारण की सध्या तुम्ही खूप व्यस्त आहात मालिकेच्या चित्रीकरणात.
<laughs> हो, मी सकाळी उठलं की पहिल्यांदा आधी माझं योगा असतो. योगा एक्सरसाइज करून, मग अंघोळ करून, पूजा करून, मग मला कधी पूजा नाही जमली तर मुलं पूजा करतात. मग पण सकाळ संध्याकाळ आमच्याकडे रोज दिवा अगरबत्ती ही लावली जाते, धूप लावला जातो. आणि आमच्याकडे बघितलं तुम्ही स्वामी बसलेलेच आहेत, त्यामुळे स्वामींचं घरात स्थान आहे आमच्या.
हो,
आणि सकाळचं रुटीन हेच असतं, कारण अजिबात वेळ नसतो. म्हणजे कधीतरी डबा करून घ्यायला मिळतो, म्हणजे अगदी उशिराचा कॉल टाईम असेल तर मला पोळी भाजी किंवा नुसती भाजी, फोडणीचा भात किंवा एखादा नॉनव्हेजचा आयटम असं घेऊन जाते मी. पण कधी नाही मिळत मग तिथे शूटिंगच्या तुम्ही जर आहातच दिवसभर तिथे, बघालच तुम्ही आम्ही कशी मजा करतो आणि सगळे कसे बसून मिळून मिसळून आम्ही जेवतो, गप्पा मारतो.
मजा करतो. अगदी.
तर असं माझं रुटीन आहे. त्यामुळे सकाळी 10-10:30च्या आत मी निघालेले असते आणि 25 दिवस मी आता काम करते, त्यामुळे खूप खूप बिझी आहे मी आता सध्या आणि मी खूप हॅप्पी आहे ह्या सगळ्या गोष्टी.
अगदी. पण हे सिरियल करणं म्हणजे ते रोजचं झालं, म्हणजे शाळेसारखं थोडक्यात.
हो हो, शाळा शाळा आहे ही आमची. कारण सकाळी आम्ही उठायचं, पटापटा आवरायचं, आपले आपले डबे घ्यायचे, पर्स किंवा दप्तर म्हणू आपण ते आमचं घ्यायचं आणि निघायचं. आता 10, 10:30, 11ला घरी यायचं. हे रुटीन झालेलं आहे.
अगदी. पण ताई, घर खूप सुंदर आहे, या निमित्ताने घरी येता आलं.
Thank you. <chuckles>
अगदी थोडक्यात जाता जाता आपण घराबाहेर पडतोय, पण थोडक्यात एक घराची झलक तुम्ही सांगा की कसं कसं घर आहे आणि ते कसं आवरलं जातं आणि हे सगळं, कारण की शेवटी तुम्ही अभिनेत्री असला तरी घर मेंटेन करून तुम्हाला ते सगळं करावं लागतंय.
<chuckles> हो, ते मेंटेन. आणि माझ्याकडे बायका आहेत कामाला, मेड आहेत. आणखीन त्या मग डस्टिंग करणं, पंखे पुसून घेणं 8 दिवसातून एकदा, सगळं साफसफाई करणं. आणि माझी लेक, म्हणजे हे सगळं माझ्यापेक्षा माझी लेक जास्त करते स्वानंदी, कारण ती आता सध्या घरात आहे, ती काही एक्झाम्स देते, त्यामुळे तिचा अभ्यास चालू आहे. पण त्याच्याबरोबर तिला घर सांभाळावं लागतं. अभिनयचं फार तसं घरात काही उपयोग नाही, कारण तो घरात असला तर काल मी घरात नव्हते, त्याला म्हटलं काल अरे काल मौनी अमावास्या होती, त्यामुळे म्हटलं पूजा करून घे तू, तर त्याने पूजा केली.
<laughs>
मग आमच्याकडे ते सगळं असतं, आम्ही गाडीची पूजा करतो, नारळ उतरून टाकतो किंवा घराची पूजा घरावरनं सगळं हे करतो. असं आम्ही अत्यंत ट्रेडिशनल आणि हे आत्ता आम्ही वर्षानुवर्ष आम्ही करत आलो आहे. त्यामुळे ही आमच्या अंगावरणी पडलेली गोष्ट आहे, म्हणजे आम्ही नवीन काहीच करत नाही आहे, हे आमचं नेहमीचंच रुटीन आहे.
क्या बात है!
आणि घर मेंटेन ठेवणं ही माझी मुलीचं काम आहे, त्यामुळे ती ते करते. समजा जर एखादी गोष्ट इकडे, कारण मला थोडासा ना OCDचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला जरा जरा केस जर इथे पडलेलं दिसेल तर मी असं पटकन उचलून बाजूला ठेवेल. त्यांना ते माहिती आहे की आपली आई थोडीशी जरा वेडी आहे या बाबतीमध्ये.
<laughs>
त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं, किचन स्वच्छ ठेवणं, मला किचन पण साफ लागतं. भले तुम्ही 50 माणसांचा स्वयंपाक करा, पण ते असं स्वच्छ हवंय.
स्वच्छ पाहिजे.
भांडीसुद्धा मला म्हणजे ज्या भाज्या करतात आणि त्या भाजीला भांड्यांच्या आतमध्ये बाजूला भाज्या लागतात किंवा आमटीचं हे लागतं ना, ते सुद्धा मला चालत नाही. ते पण मी असं स्वच्छ करून, भांडी पण मला आतमधून <laughs> स्वच्छ लागतात. असे मी वेडी आहे. त्यामुळे ते मुलं, आता मुलांना सवय झाली त्या गोष्टीची, त्यामुळे मी असेल नसेल पण त्यांना आता ते असं वाटतं की आपण हे करावं.
अंगवळणी पडलंय. पण खरंच खूप सुंदर घर मेंटेन केलंय.
हो.
मला असं वाटतं ताई, आपण सेटकडे निघण्याच्या आधी एक जस्ट तुम्हीच एक छोटीशी घराची सफर घडवा आणि मग आपण निघू.
खूप पूजाही होतात. सत्यनारायणच्या पूजेपासून ते अगदी नवचंडीच्या यज्ञापर्यंत सगळ्या गोष्टी ह्या घरामध्ये घडतात आणि गुरुचरित्राची पारायणं होतात. मी स्वतः swami भक्त असल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र अमृत आम्ही इथे हे केलं जातं, इथे मी पारायण करते त्या गोष्टींचं. त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामींची भक्ती, देवाचं पूजा आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात.
अगदी.
त्यामुळे तुम्हाला बघता तुम्ही. आणि सिटिंग एरिया आहे आमचा छान, इथे सगळी मुलांची पण मित्र असतात, माझे मित्र मैत्रिणी असतात, आम्ही सगळी मजा करतो.
चला नाही, तुमचा कॉल टाईम आहे आणि मला असं वाटतं की आता आपण सेटकडे निघायला हवं.
हो, जाताना थोडंसं आपण स्वामींच्या मठात जाऊया, गुरुवार आहे आज, त्यामुळे स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय मी जात नाही.
अगदी आज
पण आजचा तो नियम जनरली मोडत नाही मी, त्यामुळे आपण ते पहिलं मठात जाऊया, मठातून जाऊया.
अगदी. आणि तुमच्या निमित्ताने आम्हाला या स्वामींचं दर्शन होत आहे.
Yes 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 yes
चला, आज स्वामींचं दर्शन घेऊया आणि मग सेटवर जाऊया.
yes, चला.